नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका वेल एज्युकेटेड आणि वेल सेटल असणाऱ्या मुलाचा आहे. तर आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे जन्म वर्ष आहे 1989. उंची मुलाची 5 फूट 10 इंच आहे. रंग मुलाचा गोरा आहे. शिक्षण मुलाचं MCA झालेलं आहे आणि मुलगा पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे. वार्षिक 35 लाख एवढं मुलाला पॅकेज आहे. मुलाच्या कुटुंबामध्ये आई आणि हा मुलगा आहे. मुलाचे वडील आहेत ते वारलेले आहेत आणि बहिणीचं मुलाचं लग्न झालेलं आहे. आणि मुलाचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि मुलाची गावी शेती आहे, स्वतःचं घर आहे पुण्यामध्ये, स्वतःची मुलाची चांगली कार सुद्धा आहे. अशी वेल सेटल आणि वेल एज्युकेटेड अशी ही मुलाची प्रोफाईल आहे. 96 कोळी मराठा कास्टमधील हा मुलगा आहे. 5 पालवी हे त्यांचं देवक आहे. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओ अपलोड करतो युट्यूबवरती त्याचं नोटिफिकेशन आहे ते सर्वात आधी तुम्हाला मिळते, जेणेकरून तो व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकता आणि तुमचं लग्न लवकर जुळायला तुम्हाला नक्की त्याची मदत होऊ शकते. त्यामुळे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल तिचं मूळचं गाव हे पुणे सिटीपासून जास्तीत जास्त 100 किलोमीटर रेडियसमध्ये मुलीचं कोणतंही मूळचं गाव असावं. मुलीचं शिक्षण हे चांगलं झालेलं असावं आणि मुलगी जर का नोकरी करत असेल किंवा नोकरी करत नसेल असंही त्यांना चालेल. फक्त मुलीची उंची ही किमान 5 फूट 3 इंच असावी आणि मुलगी दिसायलाही सुंदर असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर का पुणे सिटीपासून 100 किलोमीटरच्या अंतरावर राहत असेल आणि तिचं शिक्षण चांगलं झालेलं असेल आणि ती एक पुणे सिटीमध्ये एक वेल सेटल असा मुलगा शोधत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींची स्थळे असतात. प्रथम मुला मुलींची स्थळे आहेत, पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुला मुलींची स्थळे आहेत. तर त्यासाठी तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीची प्रोसिजर काय आहे ते जाणून घेण्यासाठी सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये आपल्या ऑफिसवर तुम्ही संपर्क करू शकता. पुणे धनकवडी एरियामध्ये सुद्धा आपलं ऑफिस आहे किंवा सातारा एस टी स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुमचा बायोडाटा फोटो पाठवून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.